तळतळ उन्हात लपलप आह्यात आणली एक एक काडी. तळतळ उन्हात लपलप आह्यात आणली एक एक काडी. हर्षुनी मनात भराऱ्या जोरात घेत येई तलावाकडे.
वा
उत्साहाचा डोंगर मनात स्थलांतर करी क्षणाक्षणात. उत्साहाचा डोंगर मनात स्थलांतर करी क्षणाक्षणात. रंगून गेली विस्तीर्ण स्वप्नांत निद्रेत असता चित्र पापण्यात. कालांतराने दोन रुमांचं घर अंडाकृती सुंदर बनविले. कालांतराने दोन रुमांचं घर अंडाकृती सुंदर बनविले. इष्ट अप्तेष्ट मित्र मैत्रिणी उद्दीपनाला बोलावे.
हाँ,
जीवनभराची मुदत सांगती तिचे नातलग तिला. जीवनभराची मुदत सांगती तिचे नातलग तिला. तिन्ही ऋतूत मिळेल रक्षण याच्यामध्ये तुला.
क्या बात है,
राहू लागली गाऊ लागली जीवनाचलती गीत. राहू लागली गाऊ लागली जीवनाचलती गीत. बहरू लागली चिऊताईच्या प्रेमळ मनाची प्रीत. उन्हात फिरता फिरता मुसाफिर त्या गेला वृक्षाखाली. उन्हात फिरता फिरता मुसाफिर त्या गेला वृक्षाखाली. पाहता पाहता नजर त्याची घरट्याकडे वळली. विचार न करता चिऊताईचा खेळविण्या बाळाला. विचार न करता चिऊताईचा खेळविण्या बाळाला तोडीले त्याने त्या घरट्याला घेऊन आला घराला. घर हे नष्ट झालेले पाहून चिमणी व्याकुळ झाली. घर हे नष्ट झालेले पाहून चिमणी व्याकुळ झाली. संतप्त होऊन आसवांच्या पावसात न्हाली, पावसात न्हाली, पावसात न्हाली.
क्या बात है, बहुत बढ़िया सर.